हॅलो, नमस्कार. अनेकांना पोटात जळजळ होण्याची म्हणजेच ऍसिडिटीची तक्रार असते. रात्री उशिरा जेवण करणं, सतत बसणं, नंतर रात्री चहा बिस्किट खाणं यासारख्या सवयीमुळे ते आणखी वाढते. आजच्या या भागामध्ये आपण औषध न घेताही acidity कशी कमी करता येऊ शकते हे बघणार आहोत. तुम्ही रात्रीचं जेवण लवकर करा, म्हणजे झोपण्यापूर्वी किमान 3 तास आधी जेवण करा. त्यामुळे अन्नपचन चांगलं होईल आणि acidity तुम्हाला होणार नाही. आणि झोपताना तुम्ही डाव्या कुशीवर झोपा, त्याने काय होईल की अन्न चांगलं पचेल. आणि तुम्हाला पोटात जळजळ होत असेल त्यावेळी तुम्ही कच्चा कांदा खाऊ नका, लोणचं खाऊ नका आणि आंबट फळं खाणं टाळा. एवढ्या गोष्टींकडे जरी लक्ष दिलं तरी तुमची acidity नक्कीच कमी होऊ शकते. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.